उपस्थित आमच्या काटेकर नगर, नरेश नगर, तरी कंपाऊंड, साईनगर, शिवनगर परिसरातील सर्व उपस्थित बंधू भगिनी, मातानो, नवरात्रोत्सव खूप आनंदात उत्साहात आपण साजरा करत आहात. आई जगदंबेला प्रार्थना करेन की आमच्या सर्व या माता भगिनी आहेत, वडीलधारी मंडळी, युवक आहेत, सगळ्यांना सुखी संपन्न समृद्ध कर अशी प्रार्थना करेन. आज या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने माता भगिनी जमलेल्या आहेत. नवरात्रोत्सव उपवास ठेवून घरासाठी समृद्धीसाठी प्रार्थना करत असतात माता भगिनी, आपण केलेल्या उपवासाचा फळ आपल्याला मिळावा. या विभागातील अनेक वर्षापासून या ठिकाणी आपण राहत आहेत. सातत्याने आपण एकमेकाला बघत आहोत. सर्व लहान मुलं मोठी झाली, आपले ज्येष्ठ सगळे गावी शेती करायला गेले. आपल्या बीड जिल्ह्यातील, धाराशिव जिल्ह्यातील अनेक या ठिकाणी आपले बंधव बांधव आहेत, त्यांच्या शेतीचं नुकसान खूप झालेलं आहे. त्या शेतीच्या नुकसानातून लवकर त्यांना शासनाकडून भरपाई मिळावी व त्यांचं पुन्हा जीवन हे रुळावर यावं. आपल्या काटेकर नगर परिसरातील, नरेशनगर, तारी कंपाऊंड या परिसरातील साईनगर या ठिकाणी दहा बाय वीसच्या रूममध्ये राहून अनेक कुटुंब सुखी संपन्न झालेली आहे.
आपके पास.
या ठिकाणी राहत असलेली सर्व ही जी मंडळी आहे, चांगल्या मनाने, चांगल्या एकोप्याने अनेक जिल्ह्यातून, अनेक तालुक्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशाच्या इतर भागातून सुद्धा युपी, बिहार, आसाम, ओरिसा या ठिकाणाहून आलेली लोक आहेत, आंध्र प्रदेशमधून आलेली लोक आहेत. सर्व लोक गुण्यागोविंदाने संपन्नपणे राहत आहेत. राहत असताना अनेक मुले शिकले, काही डॉक्टर झालेत, काही वकील झालेले उदाहरण आहेत, काही देशसेवेसाठी आपल्या रक्षणासाठी ते सीमेवर आहेत. त्यातले आपल्या अर्जुन वाळके या ठिकाणी आलेले आहेत, जगताप आपले सीमेवर गेलेले आहेत. असे अनेक मंडळी या विभागातून नामवंत झालेले आहेत. काही शैक्षणिक क्षेत्रात नाव कमवून सरकारी नोकरीमध्ये लागलेले आहेत. असंच सर्व हे आमचं कुटुंब एकत्र आणि सुखी संपन्न राहावं.
अशी जगदंबेला प्रार्थना करेन. त्याचप्रमाणे सध्या महाराष्ट्र शासनाने समृद्ध महिला सक्षमीकरणाचं काम सुरू आहे. त्या सर्वात अगोदर जसा तिकडनं जी आर तसा आपल्या शाखेमध्ये काम सुरू आहे. सर्व माता भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा. आपल्या शिवसेना शाखा कामतघर येथे अनेक प्रकारचे कोर्स आहेत की आपल्या महिला भगिनी माता सगळ्या स्वतःच्या पायावर उभ्या राहून स्वतःचा व्यवसाय करू शकतील, घरात हातभार लावू शकतील, घराला सहकार्य करतील. सध्या महागाईच्या जमान्यामध्ये कुटुंबात किती इन्कम असला, उत्पन्न असलं तरी कमी पडत असते, म्हणून सगळ्यांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे. नवीन एक कार्डची योजना आलेली आहे, ती पण काढून घ्या तुम्ही. काय तिचं काही सवलती आहेत, काही योजनांचा लाभ आहे, आपण सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा. आणि आपण कायम अनेक वर्षापासून वडीलधारी मंडळी ते युवक या ठिकाणी जे त्यांचे पुत्र आता सध्या या एरियामध्ये सांभाळ करत आहेत, हे गेल्या पस्तीस वर्षापासून आपण सर्व माझ्या पाठीमागे आहेत, तसे कायम माझ्या पाठीमागे राहावेत. कारण सध्या काही दोन तीन महिन्यामध्ये महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. कुठल्याही प्रकारचं काम नसलेले लोक तुमच्या पुढे येतील. आपलं काम दाखवायचं आहे, आमिष दाखवतील, आमिषाला बळी पडायचं नाही, कोणाला या ठिकाणी शिरकाव करून द्यायचं नाही. काटेकर नगर, नरेश नगर या परिसराचा बालेकिल्ला आहे, तो कायमचा बालेकिल्ला सातत्याने कायम ठेवायचा आहे. पण सध्या लोकांना फॅशन झालेली आहे, कुठलंच काम करायचं नाही, पण निवडणूक आली का लगेच लोकांच्या पुढे जायचं आणि आपण ताट मानेने उभे राहायला येतात. अनेक वेळेला तुम्ही माना मोडलेल्या आहेत, त्या अशाच कायम मोडत राहावे. आपण जे काम केलेलं आहे ते लोकांना दाखवा आणि त्या पुढे काय करणार आहेत येणाऱ्याला विचारा, तर काय करणार आहेत तुम्ही, काय बाकी काम आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी आमचा जो स्वागत सत्कार समारंभ केला त्याबद्दल सर्व या ठिकाणचे संयोजक आहेत, नावं घेतली सगळ्यांची कमी पडतील, म्हणून सर्व या विभागातील बंधू भगिनी आणि बांधवांना मी धन्यवाद देतो आणि नवरात्र उत्सवाच्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असलेल्या महिलांना माझ्या आंबे मातेच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या दसऱ्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमचा सत्कार जो केला तो खूपच छान होता. सगळ्या आयोजकांना खूप खूप धन्यवाद.
साहेबांनी सांगितलं तेच पुन्हा रिपीट होईल आणि आज तेवढा वेळ नसेल, पण खरोखर शाखेत तुम्ही आपले क्लासेस जे चालू केलेत त्यामार्फत तुम्ही स्वतः स्वतःच्या पायावर उभे राहू शकता असे क्लासेस आहेत. सर्व मुलींनी आणि महिलांनी त्याचा लाभ घ्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.
समितीच्या वतीने या ठिकाणी नवरात्र उत्सवाचा सण साजरा होत आहे. त्याचबरोबर आज आमच्या पद्मश्री समाजाचा बत्तुम्मा उत्सवही मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. सर्व उपस्थित बंधू भगिनींना नवरात्रोत्सव बत्तुम्मा उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आई जगदंबा आणि बत्तुम्मा मातेला प्रार्थना करतो आमच्या विभागामध्ये राहणाऱ्या सर्व बंधू भगिनी मातांना आणि सर्वांना चांगले आरोग्य, चांगली धनसंपत्ती, चांगल्या प्रकारचं काम हाताला मिळू दे आणि या ठिकाणी राहत असलेले सर्व नागरिकांचे जीवनमान सुखी संपन्न व्हावं अशी मी अंबे मातेला प्रार्थना करतो. अनेक वर्षापासून या ठिकाणी राहत असलेले सर्व जी सर्व जाती धर्माचे लोक आहेत ती या ठिकाणी एकोप्याने गुणागुणाने राहत असतात. गणेशोत्सव असो, नवरात्र उत्सव असो, विक्रम असो, सर्वांनी एकत्र या ठिकाणी येऊन सण साजरे करत असतात. सण साजरे करत असताना या विभागातील आपले घराणीचं नेतृत्व होतं. कुठलंही काम असलं ते आघाडीवर असायचे, ते म्हणजे विजय गुजरात. आज त्यांचे आपल्याला या ठिकाणी कायम कमी
లోపల
परंतु त्यांची कमी आपल्याला न राहता त्या ठिकाणी जे आता उभे मैदान आहे त्या ठिकाणी आपण चांगली पत्राशेड काढून या ठिकाणी होणाऱ्या सर्व सण उत्सवाचे उपयोगी येईल आणि त्या शेडला आपण विजय गुर्जरांचं नाव देऊन त्यांची स्मृती आपल्याला काय ठिकाणी काढून ठेवायची आहे.
బాగుంది, బయట
कारण फार तरुण वयामध्ये आजारपणामध्ये ते गेलेले आहे. त्यांच्या स्मृती आपल्याला कायम या ठिकाणी ठेवल्या पाहिजेत आणि त्यांच्या कार्यावर पायावर पाऊल बघून या ठिकाणी तरुणांनी निर्माण व्हावं.
कितने बजे कार्यक्रम?
तसेच या विभागातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना नवरात्र उत्सव कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. म्हणजे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.